माझी भिड मग जर त्याने बिबट्याने हाताने पकडला असेल पंजाने तर त्याच्यामध्ये स्वॅबमध्ये त्याचा सल्लागा येणार नाही ते झालं आणखी एक काय तुमचे ते डॉक्टर साहेब बनले डॉक्टर साहेब की डॉक्टर साहेब नाही हे झालंच नाही मग तुम्ही एवढं नाही नाही त्यांना त्यांचं म्हणणं काय होतं डॉक्टर साहेबांचं की हे बाईट झालंच नाही पण बाईट नाही झालं तर पण ते स्क्रॅचच्या आहेत इंजुरी एवढ्या आणि सगळ्या स्क्रॅच इंजुरी सगळ्यात नाशां खाली ओढलेल्या आहेत इथलं मांडीवरचं पण ते कसं असते खाली ओढलेलं आहे ते एवढे कपडे असून पण अंगावरती खर्चतले याचा अर्थ की तो जो प्राणी होता तो स्ट्रॉंग होता जर आपण म्हणतो तर इंजुरी ज्या झाल्यात त्या बाहेर पण आतमध्ये पण आहेत ना बोटांच्या आतमध्ये म्हणजे ओढल्यावरती बोटांच्या आतमध्ये होऊ शकत नाही प्लस एक नग गेलेला आहे डाव्या पायाची करंगी फ्रॅक्चर झालेली आहे पूर्णपणे हा कोणताही साधा प्राणी करू शकत नाही आणि जर याखाल ते आज खून करत असत काय असं डोक्यात काठी घातल्यासी पाय कसं ओढले ओढल्यास नाही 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 आधी मिनी कस काय आमची

प्रत्येक केसमध्ये जो लढवलं जी जी घटना घडली त्या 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 ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी उभं जबाबदारी काम करतो असं कधी आतापर्यंत आमच्या म्हणजे डॉक्टर साहेब तुम्ही तुम्ही सांगा असा आम्ही करत असलो आमचा विश्वास तुमच्यावर तुम्हाला फक्त तुम्ही सांगा आमचा विश्वास आहे का जर असेल तर आम्ही त्या पद्धतीने आम्ही सगळं फक्त एक आहे जी गोष्ट सत्य आहे ती आपण झाली काय काही भेटत नाही किंवा आपल्याला काही अजून सगळ्या आपल्याला चढत लागत नाही म्हणून आपण सगळे संदिग्ध आहे काय काय नाही काय प्रॉब्लेम आहे माहिती का प्रत्येक केस वेगळे ही केस पण वेगळे या केस मध्ये केस कशी माहिती का आता ऐका आपण मी तर एका मध्ये पाच वर्ष पासून काम करतो आपण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहे आणि शेती किंवा आपल्या सगळ्याच्या गोष्टी निगडीत असल्यामुळं आपल्याला एखाद्या वन्य अटॅक झाला किंवा काय झालं हे आपल्याला समजतं आपल्यापैकी सकाळपासून पण कोणी साठी ठोकून सांगू शकतो हे बिपट आहे असं सांगू शकतो तर आपल्याला याचा उत्तर नाही येतं हे उत्तर नाही येतं आपल्या सगळ्यांना म्हणून आपण हे सगळं चेक करतो नाही साहेब हे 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 जे वक्तव्य चुकीचं आहे साहेब हां आता पोस्टमॉर्टम जरी डॉक्टरांनी के केले डॉक्टर आता सांगू शकतो कुठून की याचे मृत्यू झालाय त्याने विसर कसाला ठेवला मग हा पण तो विचार का ठेवलाय त्यांनी तो विचार कसाला ठेवला आहे इथे आपण का थांबलोय की तीन दिवसापूर्वी त्या ठिकाणी हिसऱ्या प्राण्यांनी हल्ला केला होता त्या बाबाच्या श्वास घ्यायला मेल्या होत्या बरोबर आहे का नाही मग याचा अर्थ त्या जो काही प्राणी आहे तो प्राणी अटक करायला लागले मग हे आधी एकटे फिरलं असतील अटक केलेला आहे आणि त्या आधीना सगळीकडनं गुण राहायला असल्यामुळे जो त्यांच्या अंगावरती पाच सहा किलोचे कपडे होते जरी त्यांनी तिकडे केलं पण त्यामुळे ज्या जो उघडा भाग आहे त्या उघड्या भागावरती इंजुरी आहे बरोबर आहे का नाही जो उघडा भाग आहे उघड्या भाग कपड्यावर जाड कपडे आहेत त्यावर इंजुरी नाहीत जास्त ओढल्यामुळे इथे मांडीवरती थोडस इंजुरी झाल्यात हां पण त्या इंजुरी ज्या काय आहेत त्या इंजुरी घसरल्यामुळे आहेत आणि ज्या आम्हाला असं काय वाटतं की ज्या काही इंजुरी आहेत ना त्या कट झालेल्या इंजुरी आहेत ना आणि ओढल्यासारखं इंजुरी आहेत पायावरची पण सगळ्या हातावरची पण अशी ओढल्यासारखी इंजुरी आहे ना याचा अर्थ नाही मी सांगतो ना की तो जो काय आहे ना ते बिबट्याने मारलेले हल्ला करतोय म्हणून साहेबांच्या म्हणण्यातून असं येत असेल ना तर मग आपण काय ना बॉडी तीन महिने त्यांच्या ताब्यात देऊन ठेवू ज्यावेळेस रिपोर्ट येईल ना त्यावेळेस आपण बॉडी ताब्यात घेऊ आहे त्यांच्याकडे पुलिंग सिस्टम आहे काय अडचण आहे

आजीला बिलकुल आहे दपन करायचं दफन करायचं नाही जायचं नाही आजी ना दफन दपन करायचं आपल्या आदिवासी संस्कृतीला दफन करायचंय कोण गावातलं म्हटलं जायचं बिलकुल नाही आणि त्यांना जर जागा नसेल तर निमदूरला आपलं तिकडे घेऊन जा तिकडे करू आपण पण आजीला जायचं नाही जरी पोस्ट पण झालं हे आपल्याला पुढे लागणार आहे जर तर काय करणार आपण आजी जाऊन टाकली काय करा पुढे आपण याची जबाबदारी कोणी घेता असेल तर तसं सांगा म्हणजे आपल्याला काय अडचण नाही नाहीतर तीन महिने ठेवा तीन जेव्हा रिपोर्ट येईल त्यावेळेस बघू आपण सकाळपासून जे काय केलं परत एकदा हे केलं आणि या सगळ्या गोष्टीचा प्रत्येक विचार करून आपण जे जे बनवायचं आहे कसं जसं आपण डॉक्युमेंट आहेत सगळ्या गोष्टी वाहत आहेत एकदा त्याचं झाल्यानंतर आपण त्याचं सगळं आपल्याला सगळं चांगले व्यवस्थित भेटले पाहिजे जे काय आहे ते विधी तुमचं संस्कृतीप्रमाणे तुम्ही दफन करायचं दफन करायचं जायचं सुद्धा आपण दहन करायचं दहन करू खरंच काही केलं एक वन विभाग म्हणून मी तुमच्या सोबत आहे

का उद्या या प्रकारे जर रिपोर्ट निगेटिव्ह जर आले ना याचा निष्पन्न काय काय येणार आपण सांगा बरं बाकी प्रत्येक गोष्ट निगेटिव्ह विचार पॉझिटिव्ह विचार करतो मला दाखवली बरोबर ते पण विचारायला कलंदोई अशी एखाद्या साध्या असं तुटू शकत नाही तिथे वस जर तुकडा निघलाय तर कशा निघलाय काय निघालाय तो सगळा विचार चालू आहे पण या गोष्टीला आपण एक विधी आता तुम्ही सांगा दोन बंद पण करायचं असेल तर आता पण आपण दुपारी घेतलं नाही नाही कॅन्सल करून टाका ना तीन महिन्याने काहीच राहणार नाही हा त्यामुळे जर तिकडे तुम्ही सगळी केली तिकडे कोंबडा झाला पण आजीला आपल्या वावरामध्ये गाडा जरी पोस्टमॉर्टम झाले तरी कारण ते भविष्यात आपलं महत्वाचं आहे जर आपण दहन केलं सगळं पुरा नष्ट होतो त्यामुळे बिलकुल हे करायचं नाही आणि जा, हो जर तुम्ही आज दहन केले तर झालं तर पुढे तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होईल त्यामुळे गाडणं जर गरज वाटली आपल्याला त्यावेळेला तिकीटी वाल परत आपल्या बॉडीवर काढून परत आपला परत पोस्टमार्टम करता येतं आपण काढणार नाही पण जर लागलं तर कारण तो आपला पुरावा महत्वाचा आहे जाळून टाकलं झाली राख गेले नाश नाशिकला आले तुम्ही हे करून दि असं करायचं नाही आपल्याला ते दफळ नच झालं पाहिजे म्हणजे गाडलंच पाहिजे आता साहेबांचं सहकार्य आपल्या पहिल्यापासून आहे

तरी भविष्यामध्ये आपला प्रॉब्लेम नको म्हणून आपल्याला गाडायचा आहे हां आणि जर तयारी घेतली असेल तिथे एखादा कोंबडा जाऊन नाही काय तुमची असं हा ते करतील कोंबडा पण आपलं जे काय आहे ते आपलं आजींना गाडा म्हणजे तुम्हाला आजून विनंती आहे कारण भविष्यामध्ये लई मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो वेळेला